नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा, व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार, काय सांगायचं जोडाची किंमत?
नमस्कार. एक साठ.
एक साठ. दाती कशी आहेत आता बैल?
चार चार आहे.
दोन्ही चार चार झाले का? गाव कोणतं तुमचं?
सिंदगी.
सिंदगीचे आहेत का? मित्रांनो बघून घ्या बैल, एक लाल कलरमध्ये पलीकडला टिक्का आहे, बघून घ्या. बरं, कामाला याला कसं आहे जोड?
एक नंबर आहे.
एक नंबर. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीची बैल आहेत. किमतीला एक साठ सांगत आहेत. फायनल कुठपर्यंत सोडणार? फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल दीडपर्यंत.
दीडपर्यंत का? बरं बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न झिरो नऊ ब्याण्णव.
एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न झिरो नऊ ब्याण्णव. नाव काय आपलं?
ऋषिकेश बंडे.
ठीक आहे. हा, तुमच्या आला एक जोडी. काय सांगायची किंमत? एकवीस. दाताला आता चार चार केली तर.
सर आत्ता लागलं.
बरं, एकवीस सांगायचं मित्रांनो, बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये आहे जोड. गरीब आहेत का बैल?
जरा घेऊन
बरं बरं, कोणाला धरते काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
बरं, कामाला कशी आहेत बरं हे?
आता ह्याच्याच नाही बघा लावायला कोण बंद झालं.
आधी लाव म्हणजे लावली आहेत का? दहा एकरानं व्हायलेली ह्या बैलानं. बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर साठ चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर साठ चौऱ्याण्णव. ठीक आहे. हो, काय सांगायचं जोडीची किंमत?
दीड लाख.
दीड लाख सांगायची. दाती कशी आहेत आता?
आले आता कडदात.
दोन्ही आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारखे बैल आहेत, दाताला आलेले आहेत.
त्यांचा करून टाका बाहेर.
हो हो. बरं, कामाला ह्याला कसं आहे जोडी?
तो आम्हाला उभा टाकून लावून
उभा टाकून लावून देणार. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का पूर्ण?
गॅरंटी मारली.
पूर्ण खात्रीशीर बैल आहेत. तुमचा नंबर सांगा एकदा.
भैया नंबर सांग रे आमचा.
नंबर सांगा त्यांच्यावाला.
नव्वद एकोणपन्नास बावीस दहा तेरा.
नव्वद एकोणपन्नास बावीस दहा तेरा.
हम्म.
हे तुमच्यावाला का?
हो, आपली इथे.
बरं, हे कसे दाताला आता?
आदत आहे ते.
दोन्ही आदत, दात लावलेलं नाही.
हो, नाही लावले.
बरं, कामाला?
कामाला एक नंबर, उभा टाकून खाणार.
बरं, उभा टाकून हाणायची, काहीच अडचण नाही.
हो, काही अडचण नाही.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे कायची?
सगळी गॅरंटी, पैसे ठेवून देऊ.
बरं, पैसे ठेवून देणार, काहीच अडचण नाही.
हो. हम्म.
कुठं ब बैलाला बट्टा काही?
काहीच नाही, बट्टा एवढा केसभर नाही.
काही नाही ना? केसभर बट्टा निघणार नाही.
हो.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड एकदम. हो,
आपण करून
मागून पुढून बघून घ्या मित्रांनो, एकदम पूर्ण हाईटला ह्याला पूर्ण सारखा आहे आणि फुल तयारीवरचे आहे दोन्ही पण. हे बघून घ्या.
बाय किमतीला फायनल काय होते यांची?
फायनल एक नव्वद.
एक नव्वदला सोडणार.
हो.
बरं, नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन एक्क्याण्णव एकवीस.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन एक्क्याण्णव एकवीस. नाव काय आपलं?
अर्जुन हक्के.
ठीक आहे. गाव?
बोथी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
ठीक, लातूर. हे कुठलं आपल्या वालचं का?
हो, आपली.
बरं, ह्याची काय सांगायलेत?
त्यांचे सव्वा लाख.
सव्वा लाख. बरं, दाताला कशी ती?
तीस सहा साईज.
दोन्ही सहा सहा दात झालेली इथं.
हो.
ठीक आहे. कामाची मारण्याची गॅरंटी?
हो, सगळे गॅरंटी.
फुल गॅरंटी. बघून घ्या मित्रांनो, कलरला सारखा एकदम. काय सांगायची याची किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाती चार झालेला आहे का?
चार.
गाव कोणतं आपलं?
कारतळा.
कारताळा. कामाला कसं आहे बैल?
आम्हाला नंबर एक.
नंबर एक आहे. बरं, मारण्याची गॅरंटी आहे त्याची?
समजी समजी गॅरंटी.
बरं, तुमचा नंबर सांगा ना एकदा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर छप्पन. ठीक. हे
ते बी काढताच.
बरं बरं, ह्याची काय सांगायली तर?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायली तर. बरं, दाताला कसं आहे?
सहा.
सहा झालेला आहे का? बरं मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा दात झालेला आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगत आहे त्यांची.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायले का? बरं बरं, पंच्याण्णव सांगायची मित्रांनो किंमत. याल या, एकच मिनिट. बरं, कामाला कसं आहे बैल हे?
कामाला चाललेला आहे चांगला चांगला.
चालेल आहे चांगला. बरं, गरीब आहे का?
गरीब आहे.
बरं बरं मित्रांनो बघून घ्या, पूर्ण खांद्याला ह्याला पूर्ण बघून घ्या, पायामध्ये ह्याच्यामध्ये फुल तयारीवरचा बैल आहे. मामा नंबर सांगा ना तुमच्यावाला.
नंबर पाच नंबर.
बरं, गाव कोणतं म्हणजे?
कारतळा, नांदेड.
ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता येतं आपल्याला? ठीक. ते समोरचा कोणाचा आहे?
आपले सर.
त्याची काय सांगायची जोडाची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. जाती कशी ते?
सहा सहा.
सहा सात दात झालेली इथं.
हो.
एक पस्तीस सांगायली इथं.
हो.
बरं, फायनल काय होईल त्यांची किंमत? कुठपर्यंत सोडणार फायनल?
हां,
फायनल
एक पंचवीस.
एक पंचवीसला सोडणार. ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, एक जांभळ्या कलरमध्ये आहे. राम राम मामा.
राम
कोण्या गावचे आपण?
आम्ही लोहे
लोह्याचे आहेत का? बरं, किती आणली आज बैल?
नाही का
दहा आणलीत का? ह्या जोडाच काय सांगितलं लाल कंधार?
यायचे दीड लाख.
हां, दीड लाख. दाती आले का?
अरे
मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं. लाल कंधार जोड आहे, दाताला आले इथं. समोरचा एकल गाय का?
हां ते
एकल गाय का? ह्याची काय सांगायली?
ते सांगायला पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दात
चांगला
सहा दात झालेला आहे. बरं, कामाला ह्याला कसा हे चांगला आहे.
चांगला
समोरच्या जोडीची
समोर सव्वा लाख.
सव्वा लाख सांगाय. दाती
बाकी सहा सहा.
हं दोन्ही सहा सहा झाले इथं. देवणी जोड आहे मित्रांनो. ह्या लाल कंधार इकडले
दोन लाख.
दोन लाख सांगायली. दाती
सात.
सहा सहा दात. बरं, यांची पूर्ण गॅरंटी आहे का पूर्ण बैलाची, कामाची, मारण्याची?
गॅरंटी.
बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर.
एक्क्याण्णव सेहेचाळीस पंच्याहत्तर त्र्याण्णव चौऱ्याहत्तर का? ठीक आहे, नंबर बरोबर आहे ना? मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैल. गोऱ्याची काय सांगायची मामा किंमत? काय सांगायची किंमत गोऱ्याची?
ती एकवीस
एक वीस. दाताला कशी आता?
नाही का
आदत का दोन्ही पण? कामाला काय लावलीत का?
उभारून तुमच्या बाजूला
उभं टाकून चालणार, म्हणजे पन्नास साठ किलो घेऊन उभं टाकून चालणार. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलर आहे गोऱ्यांचा. बघून घ्या मागून पुढून. नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी
ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चारशे बावीस.
अठ्ठ्याहत्तर चारशे बावीस.
बरं, ह्यांची फायनल काय किंमत होईल?
बघा
बरं, सौद्याला होते ना मग कमी जास्त? ठीक आहे, ठीक चालतं चालतं, ठीक आहे, ठीक.
काय तर कमी जास्त आता बोलत गेला होतो.
काय सांगायचं जोडाची किंमत?
हा किती जोड आहे?
काय सांगायचं जोडाची किंमत? एकल आहे का जोड ही? जोडे काय सांगायचं जोडाची?
दीड लाख सांगायला.
दीड लाख सांगायचे आहेत का? दाताला कशी आता?
दाताला आता आले समजा पाडले हां हां
आत्ता आले आहेत नीटके समजा. मित्रांनो बघून घ्या, दीड लाख किंमत सांगत आहेत, दाताला आले इथं. देवणी जोडे पुन्हा फुल तयारीवरचे आहे दोन्ही पण, बघून घ्या. बरं, कामाची मारण्याची गॅरंटी का यांच्यावाली?
हा मारणार नाही, कामाला गॅरंटेड. लेकरानं धरा, बाईनं धरा, कुणी धरा, कुणीही धरा, कुणी धरा, कपडा खाणार नाही ही गॅरंटी शंभर टक्के.
लहान लेकरांना बाई पोरांना कोणी धरू द्या, काय अडचण नाही. मित्रांनो फुल गॅरंटीचे बैल आहेत, काय खाणार बी नाही तर.
अजिबात नाही, कपडा नाही न मारणार तर कोणालाच नाही.
बरं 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 बरं
कुणीही हात लावा, कुणीही धरा, सोडा,
फुल गॅरंटीचे बैल आहेत,
फुल गॅरंटी. गॅरंटी बदल चालेल नाही. मग
काहीच अडचण नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या की नव्याण्णव साठ एकोणीस चोवीस अठ्ठ्याहत्तर.
नव्याण्णव साठ एकोणीस चोवीस अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे.
पुण्या गावची.
आज किती आणलीत बैल?
आज दहा आहे.
दहा आहेत का? ह्या जोडाची काय सांगितली किंमत?
तुमची एक पस्तीस.
एक पस्तीस. दाताला कशी ते? कामाची मारण्याची गॅरंटी का पूर्ण? या इकडे समोर. ह्या एकलग्याची दीड लाख. बरं बरं. दाताला?
दाताला आदत.
दाताला आदत आहे. बरं बरं. ह्या समोरच्याची पंच्याहत्तर. दाताला कसा हा?
साधा.
साधा झालेला आहे. बरं, कामाला याला कसं हे चांगलं आहे ना?
कामाला चांगला आहे. चांगला.
मारण्याची गॅरंटी का बरं यांची? फुल गॅरंटी देणार. बरं. हे जोड चार चार.
हे चार चार जाती.
ह्याची काय सांगायली?
हिची एक चाळीस.
एक चाळीस सांगायली तर. बरं, कामाला कसं हे जोड चांगली आहेत ना?
चांगले चांगले आहेत कामाला.
कोणत्या खांदी चालतात?
हो, कोणत्या दोन्ही काही बदलाल तरी चालतंय, गरीब मारणार.
बरं. बरं बरं, काय अडचण नाही. कुठं बट्टा काय बैलाला इथपर्यंत का आपली दावण?
नाही नाही, अजिबात नाही.
ठीक आहे, तुमचा नंबर सांगा एकदा.
एकोणसाठ झिरो आठ.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो आठ अडुसष्ट अठ्ठ्याण्णव. ठीक आहे. नाव काय आपलं? ठीक. सत्तर हजार सांगायले का? दाताला कशी ती आता?
आलेच बाबा.
दाताला आले इथं. कामाला कसं आहे बरं?
कामाला नंबर एक आहे.
बरं बरं. मित्रांनो, सत्तर हजार किंमत सांगत आहेत. दाताला आले इथं. उभा टाकून हायचा, काहीच अडचण नाही मित्रांनो, बघून घ्या. हरण्या कलरमध्ये आहे इथं दोन्ही.
भैया, आमच्या वाघाचे घ्या.
हो घेऊ लगेच लगेच. सारखा जोड आहे मित्रांनो. बरं, मग फायनल काय होईल किंमत यांची? बरं बरं, सौद्याला होतील कमी जास्त मग.
हा, होते कमी जास्त.
बरं, नंब नंबर सांगा एकदा.
हा,
मोबाईल मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर
हां,
द्या. नव्वद एकवीस त्र्याहत्तर नव्वद एकावन्न.
नव्वद एकवीस त्र्याहत्तर नव्वद एकावन्न. नाव काय आपलं?
शशीराव कोरनुळे,
ठीक आहे. गाव?
सावरगाव.
ठीक आहे, तुमच्यावालाच आहे. ह्याचे काय सांगायचं?
हा, त्याची पंचावन्न हजार.
ह्याचे काय सांगायचं? पंचावन्न हजार सांगायले का? दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
दाताला चार दात झालेला आहे. बरं, कामाला कसं आहे बैल? कामाला चांगलं आहे ना? मारण्याची गॅरंटी आहे का याची?
नाही नाही, अजिबात. लेकरं बाया धरते तुम्ही.
बरं, बाया नाही लेकरांना कोणी धर द्या. ठीक आहे मित्रांनो, गॅरंटीचा गरीब बैल आहे. लाल कंधारमध्ये आहे. पलीकडला हरणा जोड यांच्यावालाच आहे. ठीक.